बिहारमध्ये पुढील काही महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे. मुख्यमंत्री नितीश कुमार आणि भाजपसमोर लालूंच्याच पक्षाचं सर्वात मोठं आव्हान आहे. पण तेजप्रताप यादव यांच्या नवीन रिलेशनशिपमुळे Lalu Prasad Yadav आणि त्यांचा पक्ष काहीसा बॅकफुटवर गेल्याचं मानलं जात आहे. एकीकडे राजकीय लढाई आणि दुसरीकडे कौटुंबिक कलह यामध्ये त्यांची कोंडी झाली असून त्यातून सहजासहजी बाहेर पडणं सोपं नाहीये. हे प्रकरण काय सविस्तर समजून घेऊ. आधीच विविध घोटाळ्यांमध्ये लालूंचं कुटुंब अडकलं असताना Lalu Prasad Yadav यांचे ज्येष्ठ पुत्र तेजप्रताप यादव यांनी 2 दिवसांपूर्वीच आपल्या 12 वर्षापासूनच्या रिलेशनशिपबाबत सोशल मीडियातून जाहीर खुलासा करत खळबळ उडवून दिली आहे. तेजप्रताप यांची पहिली पत्नी ऐश्वर्या राय यांच्यामध्ये घटस्फोटाची न्यायालयीन लढाई सुरू आहे. 2018 मध्ये दोघांचा विवाह झाला होता. 6 महिन्यातच ऐश्वर्या यांनी घटस्फोटासाठी कौटुंबिक हिंसाचार कायद्याअंतर्गत न्यायालयात धाव घेतली. त्यांनी राबडी देवी आणि तेजस्वी यादव यांच्यावर मारहाणीचे गंभीर आरोप केले आहेत. हा खटला अजूनही न्यायालयात प्रलंबित आहे. त्यातच तेजप्रताप यादव यांचं प्रेम प्रकरण बाहेर आलं. यानंतर लालूंनी त्यांची कुटुंबासह पक्षातून हकालपट्टी केली आहे. तेजप्रताप यांच्यासाठी हा मोठा धक्का असला तरी ते शांत बसणार नाहीत. ते नवा पक्ष स्थापन करून आरजेडीला थेट आव्हान देऊ शकतात, तसे संकेतही मिळत आहेत. त्यांची एक युवकांची संघटना आहे, त्या माध्यमातून त्यांनी राज्यभर आपलं स्थान निर्माण केलंय. तेजप्रताप यांना पक्षासह कुटुंबातून बेदखल करत लालूंनी पायावर दगड पाडून घेतल्याचंही बोललं जात आहे. कुटुंबासह पक्षाची प्रतिमा उंचावण्यासाठी त्यांनी घरातील सदस्यावरच कारवाई करत एक सूचक संदेश देण्याचा प्रयत्न केला. त्याचा सकारात्मक परिणामही होईल, पण विरोधकही शांत बसणार नाहीत. त्यांनी तेजप्रताप यांच्या पहिल्या पत्नीचा मुद्दा बाहेर काढला आहे. संयुक्त जनता दलाचे प्रवक्ते राजीव रंजन यांनी ऐश्वर्या यांच्यावर झालेल्या अन्यायावर लालू गप्प का आहेत असा सवाल करत तसे संकेत दिले. तेजप्रताप यादव हे अनुष्का यादव या तरुणीसोबत 12 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये आहेत. एवढी वर्षे लालूंच्या कुटुंबाला त्याची काहीच माहिती नाही असं होऊ शकत नाही. 2018 मध्ये ऐश्वर्या यांच्यासोबत विवाह करताना तेजप्रताप यांनी आपल्या रिलेशनशिपबाबत माहिती दिली नसेल का, की राजकीय फायद्यासाठी त्यांनीही त्यावेळी वडिलांचं ऐकत मनाविरोधात लग्न केलं, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उभे ठाकले आहेत. तसं झालं असल्यास ते कायदेशीर कचाट्यात अडकू शकतात. लालूंच्या संपूर्ण कुटुंबालाच त्याचा त्रास होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तेजप्रताप यांची लव्ह स्टोरी Lalu Prasad Yadav यांना बॅकफुटवर आणणार का आणि बिहारच्या राजकारणाला कोणत्या दिशेने घेऊन जाणार हे पुढील काही दिवसातच स्पष्ट होईल. या सगळ्या अपडेटसाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.